हॅलो फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जून दोन हजार पंचवीसमध्ये ओरिफ्लेमची काय ऑफर आहे आणि ती ऑफर मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर आपण बघू शकता, एक जून ते तीस जून ह्या पूर्ण महिन्यामध्ये कुठल्या कुठल्या ऑफर आहे आणि त्या ऑफरचा कालावधी काय आहे. सर्वात पहिली ऑफर आहे ग्रोथ बेनो बोनस. ग्रोथ बोनसमध्ये जर आपण नवीन सिक्स पर्सेंटर लेवल अचीव केली तर आपल्याला हजार रुपयाचा बोनस मिळणार आहे. नाईन पर्सेंटर लेवल अचीव केली तर आपल्याला दोन हजार रुपयांचा बोनस मिळणार आहे. त्याचबरोबर जर आपण ट्वेल्व पर्सेंटर म्हणजे मॅनेजर लेवलची क्रायटेरिया कंप्लीट केला तर आपल्याला पाच हजाराचा बोनस मिळणार आहे. त्याचबरोबर पुढची ऑफर आहे जिचा ऑफर पिरियड असणार आहे एक जून ते तीस जून. जर या तीस दिवसांमध्ये जर कोणी नवीन व्यक्ती ओरिफ्लेमला जॉईन झाला आणि त्या व्यक्तीने त्यांची स्वतःची पहिली ऑर्डर सत्तावीसशे रुपयांची टाकली, ती ऑर्डर थोडे थोडे करून चालणार नाही, तर एकाच वेळेस सत्तावीसशे रुपयाची जर त्यांनी ऑर्डर प्लेस केली तर त्यांना सत्तावीसशे रुपयाच्या ऑर्डरवरती पाचशे रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आहे. तसेच आपल्या सर्वांची आवडती ऑफर म्हणजे प्लेंटी प्रोग्राम ऑफर. जर आपण पंच्याहत्तर बिझनेस पॉईंट थोडे थोडे करून किंवा एकाच वेळी पूर्ण केले तर the body edition body स्क्रबचा आठशे नव्याण्णव रुपयाचा बॉडी स्क्रब तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला. पुढची ऑफर आहे, जर तुम्ही एकशे पस्तीस बिझनेस पॉईंट थोडे थोडे करून किंवा एकाच वेळी पूर्ण केले तर डिओलॉजी हेअर केअर सेट किंवा इक्लॅट परफ्यूम सेट ह्या दोघांपैकी कुठला पण एक सेट तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही हेअर केअरचा सेट घेतला, त्याची एम आर पी आहे तीन हजार शहाण्णव रुपये, तो सेट तुम्हाला मिळणार आहे दोनशे एकोणसत्तर रुपयाला. आणि तुम्हाला तो नको असेल तर दुसरा परफ्यूम सेट आहे, त्याची एम आर पी आहे तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये, तुम्हाला तो मिळणार आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. त्याचबरोबर पुढची ऑफर आहे बिझनेस क्लास ऑफर. आता बिझनेस क्लास ऑफर सगळ्यांना माहीत आहे. जर तुम्ही एकशे पस्तीस पॉईंटसाठी काम करणार असाल तर तुम्हाला त्यामध्ये फक्त पासष्ट पॉईंट एक्स्ट्रा करायचे आहे, म्हणजेच दोनशे पॉईंट पूर्ण झाले तर तुमच्या आवडीचे कुठलेही तीन प्रोडक्ट तुम्ही फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये घेऊ शकता, पण पुढच्या महिन्यामध्ये. त्याचबरोबर कंपनीने summer स्पेश special travel offer launch केलेली आहे. या ऑफरचा कालावधी असणार आहे दोन महिने. जर तुम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे जून ते जुलै असे दोघंही महिने जर तुम्ही दोनशे पंचवीस पॉईंट टाकले, म्हणजे जूनमध्ये दोनशे पंचवीस पॉईंट आणि जुलैमध्ये दोनशे पंचवीस पॉईंट, या दोघंही महिन्यात तुम्ही दोनशे पंचवीस पॉईंटची जर ऑर्डर टाकली तर स्कायबॅग्स हार्ड केबिन ट्रॉली ज्याची एम आर पी आहे अकरा हजार नऊशे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला. त्याचबरोबर मे महिन्याच्या मधोमध कंपनीने जी ऑफर लॉन्च केली होती अगदी पंधरा दिवसांसाठी, त्या ऑफरला खूप छान प्रतिसाद आला. त्यामुळे ही ऑफर कंपनीने ह्या महिन्यामध्ये सुद्धा वाढवलेली आहे. तिचा कालावधी असणार आहे एक जून ते तीस जून. या तीस दिवसांमध्ये जर तुम्ही दोन लोकांना जॉईन केले आणि त्या दोघांचेही ह्या तीस दिवसांमध्येच पंच्याहत्तर पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला Bajaj M X forty five steam iron, ज्याची एम आर पी आहे अडोतीसशे रुपये, ती तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. तसेच कंपनी सतत आपल्याला म्हणत असते we miss you, मग आपण सुद्धा कंपनीला आता मिस you to असं म्हणायला पाहिजे असं मला वाटतं. त्यासाठी काय ऑफर काढली कंपनीने, आपल्यामध्ये असे काही लोकं असतील की ज्यांनी कमीत कमी तीन महिन्यांपासून ऑर्डर टाकलेली नाही आहे. जर तुम्ही तुमच्या नावावरती सत्तावीसशे रुपयांची ऑर्डर टाकली तर तुम्हाला पाचशे रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आहे. आता ह्या सर्व आपण ऑफर्स बघितल्या ज्या असणार आहे पॉईंट्सवर आणि ते पॉईंट्स पूर्ण केल्यानंतर आपल्याला मिळणाऱ्या गिफ्टबद्दल. आता पुढची ऑफर आहे, कॅटलॉगमध्ये काही छान प्रोडक्ट्स असतात, जर आपण ते कॉम्बोमध्ये घेतले तर आपल्याला त्याचा काय फायदा होतो, तर तशीच एक ऑफर आहे. जर्दोनी गोल्ड इसेन्झा, जर याची परफ्यूम व फिमेल आणि मेल असे हे दोन्ही परफ्यूम आहे, तर तुम्ही हे दोघंही परफ्यूम एकाच वेळेस घेतले तर तुम्हाला फॉर्टी फाय पर्सेंट ऑफने मिळणार आहे. मग तुम्ही कुठलेही दोन घ्या, जर्दोनी गोल्ड इसेन्झा मॅन इलिक्झर घ्या किंवा जर्दोनी गोल्ड इसेन्झा घ्या. परत त्याचसारखी दुसरी ऑफर आहे ती म्हणजे Fit Up everyday overnight moisturiser foot cream. जसं आपण न चुकता रोज अंगाला साबण लावतो, चेहऱ्याला फेस क्रीम लावतो, तसंच आपल्या पायांचीही काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी काय आहे कंपनीने काढलेली जी आपली रेग्युलर फूट क्रीम आहे ती जर तुम्ही एक घेतली तर तीही तुम्हाला डिस्काउंटने मिळेल, परंतु जर तुम्ही दोन फूट क्रीम घेतल्या तर तुम्हाला दोन फूट क्रीमवरती मिळणार आहे थर्टी फाय पर्सेंट ऑफ. आणि पुढची आणि शेवटची ऑफर आहे मेन्ससाठी. त्यासाठी काय आहे, North for men power hold and silk invisible hair gel. Hair gel तुम्ही अगदी ऑफर रेटनेही घेऊ शकता, पण तुम्ही एकाच वेळेस दोन हेअर जेल घेतले त्याची एम आर पी आहे पाचशे एकोणतीस, पण तुम्हाला ते फॉर्टी पर्सेंट ऑफने मिळणार आहे दोनशे एकोणनव्वद रुपयाला. जर तुम्हाला ओरिफ्लेमची प्रत्येक महिन्याला काय ऑफर लॉन्च झालेली आहे, त्यासाठी काय करावं लागेल, किती कालावधी असेल, गिफ्ट कसं मिळेल, ही सर्व माहिती तुम्हाला या चॅनेलवरती नक्कीच मिळेल. तसेच ओरिफ्लेममधल्या प्रत्येक प्रोडक्टचं नॉलेज अतिशय शुद्ध मराठीमधनं किंवा त्याबद्दल आणखी काही सखोल माहिती, इन्ग्रेडियंट्सची ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या ओरिफ्लेम चॅनेलवरती मिळणार आहे. तर सर्वांनी चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.